मी पण आता आपल्यासारखाच ऐकतोय, मला अशीच माहिती मिळते. मी माझ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये बीडला होतो आणि एक खाजगी कार्यक्रम होता लग्नाचा. त्या लग्नाच्या समारंभामध्ये मी असताना ही न्यूज मला त्याच्यानंतर लग्नातून येताना कळली. ते कळल्याच्या नंतर असं कळलं की माझी पत्नी धर्माळा या गावी, माझी बहीण, माझ्या सर्वजण म्हणजे लेडीज दोन चार जण गेले असता तिथे कुणीतरी कदम नावाचा कोण आला होता एक, त्यांनी काय खूप घाण शिव्या दिल्या आणि कोयता आणि विळा या दोन हत्यार घेऊन आला. कोयत्याचा वार चुकला माझ्या पत्नीवर केलेला, तो वार चुकल्याच्या नंतर त्यांनी ती खुर्ची तुटली आणि एक मुलाला ज्यांनी बघितलं, ती मुलं तिथे बसलेली होती, त्यांनी ती खूप अडवायचा प्रयत्न केला तर त्या मुलाचा हाताला बरीच जखम झाली मोठी आणि दुसरा वार त्यानं कोयत्यातून सुटला हातातून, तर विळानं करायचा प्रयत्न केला. तेवढ्यात तो परत पुन्हा पोलीसला यायला त्या लोकांनी ती सोडवासोडवी केली आणि तिची मग बालेबाल पत्नी माझी त्याच्यातून वाचली. त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही राष्ट्रवादीच्या लोकांनी इथं बोलायचं सुद्धा नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहोत, एवढंच बोलत होता. अशा पद्धतीची तिची प्रतिक्रिया होती, एवढं मी ऐकले. या गोष्टी जर करायला म्हणजे हे गुंड सोडायचं काम भारतीय जनता पार्टी करते असं मला वाटतं.
हा आपसी वादाचा विषय आहे आणि आपल्या पत्नी त्या गावातून बाहेर पडल्यानंतर हा प्रकार झालेला आहे.
नाही, हे चुकीचं बोलतायत. पत्नीवर डायरेक्टली अटॅक केलेला आहे. पत्नीची ज्या खुर्चीवर बसली होती ती खुर्ची अक्षरशः तुटली. पोलीस प्रशासन चुकीचं बोलतंय आणि हे राजकीय दबावापोटी बोलतंय का काय मला माहित नाही, पण पोलीस जे कोण बोलताय ते चुकीचं बोलताय. तिथं अख्खं गाव साक्षीला आहे. त्याच्यामुळे पोलीस, मी काही पोलिसाची कोणाची बोललो नाही, मला ते माहित नाही पोलीस काय बोलतात. पोलीस जरी चुकीची माहिती देत असतील तर पोलीस प्रशासनावर आम्ही निवडणूक आयोगाकडे सुद्धा तक्रार करू. जर पोलीस जर असे चुकीची माहिती देत असेल, कारण मी बोलतोय ती पूर्ण जिम्मेदारीने बोलतोय. मी आत्ताच 2 मिनिटांपूर्वी पत्नीला बोललोय आणि बोलल्याच्या नंतर घडलेला सर्व प्रकार मी त्यांच्याकडून विचारून घेतलाय आणि त्याच्यानंतरच मी आपल्याशी बोलतो. नाही, यापुढची भूमिका आम्ही काही करणार नाही. आम्ही लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढणार आहोत. ज्यांना हे वाटतंय की पराजय होणार आहे या भीतीनं ही आता काय करायचं, तर असं भीतीचं दबावाचं वातावरण आमच्यावर करतायत. परवाच एक आमच्या सहकारी पक्षातील मित्राला कलेक्टर ऑफिसमध्ये अगदी पोलिसांच्या समोर मारले, तिथं सुद्धा पोलिसांनी काय इन्स्टिट्यूट घेतला, काहीच घेतला नाहीये. ह्याच पद्धतीनं आज सुद्धा पोलिसांची भूमिका तुम्ही म्हणतात तशी असेल, मला माहित नाही, तर ती चुकीची असणार आहे. त्याच्यामुळं याच्या पुढे आम्ही फक्त संवेदन काही होणार नाही, संवेदनशीलता वाढणार नाही किंवा तणाव होणार नाही, पण आम्ही प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने ही निवडणूक लढू आणि जिंकू पण.
NDA is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for NDA aspirants.
But this is not the case here. Here, maths is
Easy.
Easy.
Very easy.
Thanks to Mr. Anis Kutti, a true mathematician who has helped more than 1,000 students to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anis classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anis classes.
Anis Classes, where maths is fun.